भारतातील नागरिकांसाठी रेशन कार्ड हे फक्त एक स्वस्त किमतीत अन्नधान्य मिळवण्याचे कागदपत्र नसून ते एक महत्त्वाचे ओळखपत्र आणि अनेक शासकीय योजनांचा आधारसुद्धा आहे. कोणत्याही शासकीय योजनेची पात्रता ठरवण्यासाठी रेशन कार्ड महत्त्वाचे ठरते. अलीकडेच सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे आणि या योजनेची पात्रता रेशन कार्डच्या माध्यमातून ठरवण्यात आली आहे. स्वस्त धान्यापासून शैक्षणिक सवलतीपर्यंत विविध सरकारी लाभांसाठी रेशन कार्ड आवश्यक असते. दरम्यान आज आपण याच रेशन कार्डबाबत महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत, म्हणून आजचा हा व्हिडिओ फारच माहितीपूर्ण राहणार आहे आणि तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पाहायला हवा. मंडळी, रेशन कार्डचे प्रकार किती आहेत आणि कोणत्या रेशन कार्डवर सर्वाधिक लाभ मिळतात याच मुद्द्यांची आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Arth Marathi हे आमचं नवीन यूट्यूब चॅनल. आमचं काम आहे तुम्हाला आर्थिक साक्षर करण्याचं. खरं तर अनेक शासकीय योजनांचे लाभ हे रेशन कार्डच्या प्रकारानुसार ठरत असतात, त्यामुळे ते कोणत्या प्रकारचे आहे यावरच तुम्हाला मिळणाऱ्या सुविधा अवलंबून असतात. मित्रांनो, भारतात एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये अन्नधान्याचे नियोजन करण्यासाठी रेशन कार्ड प्रणाली सुरू करण्यात आली होती. स्वातंत्र्यानंतर देश अन्नधान्याच्या टंचाईशी झुंज देत होता, त्यामुळे गरिबांसाठी सरकारने पी डी एस अर्थातच सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गत स्वस्त धान्य देण्याचा निर्णय घेतला. तेव्हापासून रेशन कार्ड केवळ शिधापत्रिका नसून नागरिकांसाठी ओळखपत्र, पत्ता आणि आर्थिक स्थिती दर्शवणारा महत्त्वाचा दस्तऐवज बनला आहे. मित्रांनो, रेशन कार्डच्या प्रकाराबाबत बोलायचं झालं तर भारत सरकारने तीन प्रकारचे रेशन कार्ड तयार केले आहेत. पहिला प्रकार पिवळे रेशन कार्ड, ज्याला B P L ration card सुद्धा म्हणतात. हे कार्ड अत्यंत गरीब कुटुंबांसाठी देण्यात येते. ग्रामीण भागात ज्या लोकांचे वार्षिक उत्पन्न सहा हजार चारशे किंवा त्यापेक्षा कमी असते त्यांना हे कार्ड दिले जाते. तसेच शहरी भागात ज्या लोकांचे वार्षिक उत्पन्न अकरा हजार आठशे पन्नास किंवा त्यापेक्षा कमी असते त्यांना हे कार्ड दिले जाते. या रेशन कार्डचा रंग हा राज्यानुसार बदलतो. आपल्या राज्यात पिवळे रेशन कार्ड पाहायला मिळते. या रेशन कार्ड धारकांना राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत मोफत किंवा अतिशय कमी दरात धान्य जसे की तांदूळ, गहू, डाळी, साखर, तेल इत्यादी मिळते. या रेशन कार्ड धारकांपैकी काही अतिशय गरीब कुटुंबांना रेशन कार्ड धारकांना अंत्योदय अन्न योजना अंतर्गत पस्तीस किलो अन्नधान्य दोन ते तीन रुपये प्रति किलो दराने मिळते. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना अंतर्गत मोफत गॅस कनेक्शन सुद्धा मिळते. दुसरा प्रकार केसरी रेशन कार्ड, याला ए पी एल सुद्धा म्हणतात. ज्या लोकांची आर्थिक परिस्थिती दारिद्र्य रेषेवाल्यांपेक्षा चांगली असते त्यांना A P L ration card दिले जाते. या रेशन कार्ड धारकांना दरमहा पंधरा किलो धान्य दिले जाते. हे रेशन कार्ड सामान्य कुटुंबांसाठी असते. ज्या कुटुंबाचे एकूण वार्षिक उत्पन्न दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांपेक्षा अधिक असते त्यांना हे कार्ड मिळते. ग्रामीण भागातील ज्या कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न सहा हजार चारशे रुपये आणि शहरी भागातील ज्या कुटुंबांचे वार्षिक अकरा हजार आठशे पन्नास रुपये उत्पन्न गटापेक्षा अधिक आहे अशा नागरिकांना हे A P L ration card मिळते. तिसरा प्रकार पांढरे रेशन कार्ड हे सर्वसाधारण ओळखपत्र असते. हे नॉन पी डी एस असते. अर्थात या रेशन कार्ड धारकांना धान्याचा लाभ मिळत नाही. हे कार्ड आर्थिकदृष्ट्या सक्षम कुटुंबासाठी असते. हे केवळ ओळखपत्र म्हणून वापरले जाते. याचा सरकारी योजनांसाठी पत्त्याचा पुरावा म्हणून वापर होतो. मात्र पासपोर्ट, ड्रायव्हिंग लायसन्स, बँक खाते उघडण्यासाठी अनिवार्य असते. मंडळी, तुमच्याकडे कोणते रेशन कार्ड आहे आणि तुम्हाला शासनाच्या कोणत्या योजनांचा लाभ मिळतो हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या विषयावर. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.